गेल्या 2 दिवसापूर्वी लातूरचे महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःला संपवण्यासाठी प्रयत्न केला. नेमकं या पाठीमागे काय कारण होतं, वैयक्तिक कारण होतं का ऑफिसमधील कारण होतं, या सर्व गोष्टीचा उलगडा मात्र लवकरच होणार आहे. कारण की या घटनेला आता 40 तासाहून अधिकचा काळ उलटला असून घटनेनंतर त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर ऑपरेशन करण्यात आल्याने आता त्यांची तब्येत स्थिर आहे. मात्र आता पुढील उपचारासाठी लातूर येथील हॉस्पिटल ते विमानतळ येथे ग्रीन कॉरिडॉर करण्यात आला होता. त्यानंतर त्यांना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांना मुंबईला हलवण्यात आलं आहे. पुढील उपचार त्यांच्यावर मुंबई येथील कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. लातूर महापालिकेत आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःच्या शासकीय निवासस्थानी गोळी झाडून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने त्यात ते बचावले. त्यांनी सोमवारी मनोहरे यांनी पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आलं आहे.